आणि ज्या महिन्यात काम करतील त्यांना किमान चारशे ते पाचशे रुपये रोज पोलिस करतो मी नाही फोटो माणूस नाही मी दुसऱ्या पुरवठा गेला मी दोनदा लक्ष करणार माझ्याऐसऱ्याच्या स्वतःच्या काम करतो मजुरी करायच मी आता जगण्या गोरी असतो बरोबर कुठल्याही कुठले प्रश्न शंभर टक्के तुम्हाला दुसऱ्या कुठल्या मला नुकसान करा आणि पटतो असं माहिती आहे

त्यांची सगळ्यांनी अजून त्यांना तिथे लगेच मला काय मिळव त्यांना सगळ्यांना जेवण आणि तुला तुम्हाला चक्क लागतो मला काय कमी तुमचं काय म्हणून ठीक आहे आता तुम्ही सगळ्यांना होता ना सगळे 何やねん。

आणि कोणी कसं शिकलेला कशा जास्त शिकलेला आहे ते माझ्या कशा कमी शिकलेला आहे मग त्यांच्या कशावर मी केवळ आपले स्वतः

सोलापूर जिल्ह्यात माझा एकमेव कि माझ्यामध्ये एखादा झालाय का काढलेला तुम्ही पंढरपूर पंढरपूर तुम्हाला नाही काय गेल्या वर्षी पंढरपूर मध्ये सगळ्या सहकारे तुम्ही कसं म्हणतो कसं काय

ज्याकडे रेशम सुद्धा नाही करत तो कीव लंड रे कताईना रेस मीच

믿음 터보하우스, 굿다

我来开门。